सायबर क्राईम प्रतिबंध व खबरदारी संदर्भात उपाययोजना आणि सामाजिक नीतिमूल्य व्यवस्था या विषयावर विद्यार्थी समुपदेशन व मार्गदर्शन करण्यासाठी तथापि मुक्त संवाद साधण्यासाठी नेरळ विद्या भवन माध्यमिक विद्यालय धामोते शाळेने पोलीस आपले मित्र मनमोकळे बोलूया निर्भय बनूया या उपक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे यांना आमंत्रित केले होते. मुलांशी संवाद साधताना शिवाजीराव ढवळे यांनी त्यांच्या शालेय जीवनापासून ते पदवीधर शिक्षणापर्यंतचा प्रवास व्यक्त केला. विविध स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपल्याला आपले ज्ञान अपडेट राखता येते, याकरिता शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांनी अभ्यासपूरक अवांतर वाचन साहित्य हाताळावे याकडे त्यांनी लक्ष वेधले. 18 वर्षांखालील विद्यार्थ्यांसाठी पोक्सो कायद्याची माहिती त्यांनी दिली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहाय्यक शिक्षक नामदेव ढवळे, मंगेश थोरवे, संजय चव्हाण, एकनाथ बुरुड, विद्या वाळिंबे, शिक्षकेतर कर्मचारी पंचशिला जाधव, विकास पाटील, महेश अभंगे, इंदिराबाई पेरणे, राजन भोईर यांनी विशेष परिश्रम घेतले. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.